आपल्या सगळ्यांनाच वाटत असतं की नेहमी आनंदी राहावं, सुखी राहावं, हसत खेळत जीवन जगावं आणि त्यासाठी आपण पुरेपूर असे प्रयत्नसुद्धा करतो. पण आपण कधी अस्वस्थ असतो, दुःखी असतो आणि याला कारणीभूत आपण स्वतः आणि आपल्या काही वाईट सवयी असतात. काही वाईट सवयींमुळेच आपण त्रास करून घेतो आणि अस्वस्थ असतो. आणि मला वाटतं की बऱ्यापैकी यातल्या काही सवयी ना सगळ्यांनाच असतात, पण आपण त्या इग्नोर करतो किंवा त्याकडे आपलं फारसं लक्ष जात नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये अशा कोणत्या वाईट सवयी आहे त्या आपल्याला टाळल्या तर आपण आनंदी आणि सुखी राहू शकतो आणि खरंच खूप गरजेच्या आहे, ज्या आपल्या सगळ्यांना माहीत तर आहे पण त्या आपण कधी अप्लाय करत नाही. तर चला मग आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. पुन्हा एकदा सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर पॉईंट्स थ्रू आज मी तुमच्याशी या ज्या आपल्या वाईट सवयी आहे किंवा आपण त्याला कसं ओव्हरकम करायचं, कशी त्यावर मात करायची हे सांगणार आहे. तर सगळ्यात पहिल्या नंबरची वाईट सवय आहे ओव्हर थिंकिंग. आणि मला माहिती आहे बऱ्याच जणांना ही सवय असेल, इव्हन मलासुद्धा ओव्हर थिंकिंगची सवय आहे. कधीकधी ना आपण एखाद्या गोष्टीचा इतका जास्त विचार करतो की आपल्याला झोप येत नाही, आपलं कशातच लक्ष लागत नाही, आपलं मन अस्वस्थ राहतो आणि आपला कितीतरी वेळ वाया जातो. जर आपल्याला कुणी काही बोललं असेल, एखादा शब्द आपल्याला दुसऱ्याचा वाईट वाटला असेल तर ती मला असं का म्हणाली, तिने असं म्हणायला नको होतं, किंवा मी त्यावेळी उत्तर का नाही दिलं, मी का गप्प होते, किंवा मी असं का बोलले, या गोष्टीचा आपण इतका जास्त विचार करतो ना, जी गोष्ट होऊन गेली त्याबद्दलचा विचार न करता आपण पुढे त्या गोष्टीचा आपण काळजी घेऊ शकतो किंवा पुढे जर ती गोष्ट सेम आपल्यासोबत झाली तर तेव्हा काय करायचं, तेव्हा कसं बोलायचं ह्याचा विचार केला तर ते जास्त चांगलं. पण कधीकधी आपण या क्षुल्लक गोष्टींचा विचार करत बसतो आणि आपला खूप वेळ वाया जातो, आपली मनस्थिती ठीक राहत नाही. बोलणारा व्यक्ती बोलून जातो आणि तो बोलून गेल्यानंतर त्या व्यक्तीच्या मनात तसं असेल की नसेल हे सुद्धा आपल्याला माहिती नसतं आणि ती गोष्ट तो जो बोलणारा व्यक्ती आहे तो विसरूनसुद्धा जातो. पण त्या गोष्टीचा आपण डीपमध्ये खूप विचार करतो. तो पॉझिटिव्ह वेने बोलला असेल किंवा निगेटिव्ह वेने बोलला असेल हे आपल्याला माहिती नसतं, पण प्रत्येकदा आपण ती गोष्ट ना जास्तीत जास्त निगेटिव्ह वेमध्ये घेतो. म्हणून त्या गोष्टीचा जास्त विचार करू नका. I know काही अशा गोष्टी असतात ज्यामुळे खरंच विचार करावा लागतो, पण क्षुल्लक गोष्टींचा विचार करणं आत्ताच थांबवा. ही खूप वाईट सवय आहे आणि मला वाटतं की हे सगळ्यात मोठी वाईट सवय आहे. खूप जास्त विचार केला ना खरंच आपली मनस्थिती खूप बिघडते, इतकं अस्वस्थ राहतो, ज्या चांगल्या गोष्टी करायच्या आहेत त्यासुद्धा मन लागत नाही.
आणि प्रत्येक गोष्ट ना वाईटच होते. म्हणून सगळ्यात पहिली सवय जी आत्ताच्या आत्ता टाळायची आहे आणि सोडायची आहे. त्यानंतर दुसरी वाईट नंबरची सवय ती म्हणजे नशिबाला दोष देणे. बरेचदा काय होतं, आपल्याला एखादी गोष्ट नाही मिळाली आणि समोरच्या व्यक्तीकडे ती गोष्ट असेल, त्या गोष्टीतून तो आनंद घेत असेल, तर आपल्याला ना असं वाटतं की माझं नशीबच वाईट आहे आणि आपण त्यालाच ब्लेम करतो. पण त्याला ब्लेम न करता तो जो समोरचा व्यक्ती आपल्याला दिसतोय, तो जो आनंद दिसतोय, तो खरंच आनंद घेतोय का, किंवा त्याच्या आयुष्यातही अशा काहीतरी गोष्टी असतील की त्यामुळे तो सुद्धा दुःखी असेल, हे आपल्याला माहिती नसतं आणि तेवढ्यापुरता आनंद बघून आपण आपल्या नशिबाला दोष देतो. पण मला असं वाटतं की आपल्यापेक्षाही ना बरीच अशी लोकं आहे, एकदा फुटपाथवर तुम्ही चक्कर मारून या, तुम्हाला कळेल की आपण किती चांगलं राहतोय आणि किती चांगलं आपले विचार आहेत, आपण जगतोय. काही लोकांची परिस्थिती इतकी वाईट असते ना, त्यापेक्षा आपल्याकडे खूप सारा आहे, यात आनंद माना. आपले हातपाय, आपलं आरोग्य चांगलं आहे, आपले विचार चांगले ठेवा आणि ह्यालाच आपण नशीबवान समजून आपल्याकडे जे आहे ना त्यात आनंद माना. बऱ्याचशा गोष्टी आपल्याकडे नसतातही, पण आपल्यापेक्षा बरीच अशी लोकं आहेत ज्यांच्याकडे खरंच काहीच नसतं. म्हणून समोरच्याकडे ही गोष्ट आहे किंवा ती गोष्ट किती इझिली त्याला मिळाली आहे, त्याच्यासाठी काही प्रयत्न न करता त्याने ती मिळवली आहे आणि किती आनंदी आहे. पण तुम्हाला खरंच त्या व्यक्तीचा आनंद दिसतोय, पण या पलीकडेही त्या व्यक्तीच्या मागे काय दुःख आहेत किंवा काय आणखी कारणं असतील हे आपल्याला माहिती नसतं. वरवरचा आनंद पाहून आपल्या नशिबाला दोष देण्यापेक्षा आपण आणखी काय बेटर करू शकतो याकडे लक्ष द्या, ना की आपल्या नशिबाला दोष देऊन. नशीब हे प्रत्येकजण आपापलं घेऊन येतो, ते कसं वर न्यायचं किंवा कसं त्यामध्ये आनंदी राहायचं, कसं आपण पुरेपूर प्रयत्न करायचा, हे सगळं आपल्या हाती असतं. त्यानंतर परत आता खूप महत्त्वाचा पॉईंट, तिसऱ्या नंबरचा पॉईंट आणि खूप वाईट आहे ही सवय, ती म्हणजे लोक काय म्हणतील. आपल्याला काहीही करायचं असेल किंवा काय नाही करायचं असेल, आपण काय केलं, काय चांगलं केलं, काय वाईट केलं, या सगळ्यांबाबतीत ना लोकांचे विचार हे असतातच. लोक काही ना काही म्हणणारच आहे. लोक सोडा, आपल्या घरात जे राहणारे मेंबर्स आहे त्यांनासुद्धा आपली प्रत्येक गोष्ट आवडत नाही. वेगळे व्यक्ती म्हटले की वेगळे विचार येणारच. प्रत्येकाची विचारसरणी जर एकत्र असती तर आज हे जग ना काहीतरी वेगळंच असतं. म्हणून आपण काहीही करू देत, मग ती खूप चांगली गोष्ट असू देत किंवा खूप वाईट गोष्ट असू देत, प्रत्येक गोष्टीला लोक काही ना काही म्हणतील. मी कपडे कसे घातलेत, मी कशी राहते, माझं वागणं कसं आहे, मी कुठे जाते, कसा जॉब करते, गृहिणी का आहे, सगळ्या गोष्टींवर लोक काय म्हणतील हे तुम्हाला ऐकायला मिळेलच. म्हणूनच सांगते की लोकांचा विचार न करता आणि प्रत्येक गोष्टीत सांगते की तुम्हाला काय आवडतं, कसं बोलायला आवडतं, हा पार्टीमध्ये नाचायला आवडतं का, पण लोक काय म्हणतील याचा विचार करून तुम्ही जर डान्स करत नसाल, लोक काय म्हणतील याचा विचार करून तुम्हाला जे बोलायचं आहे ते तुम्ही बोलत नसाल, तुम्हाला काय घालायचं आहे, कसं राहायचं आहे, हे सुद्धा तुम्ही लोक काय म्हणतील याचा विचार करून करत असाल तर तुमचे विचार कधीच पुढे जाऊ शकत नाही. आणि ज्या मेंटॅलिटीचे असे लोकं असतात ना, ही लोकं आपल्या घरात, आपले शेजारी, आपल्या आजूबाजूला, सोसायटीमध्ये, आपल्या अवतीभोवती असणारच आहे. म्हणून खूप लोकांचा विचार करत बसलो ना तर आपल्याला जे करायचं आहे ते सुद्धा आपण करू शकत नाही. म्हणून स्वतःला काय आवडतं, स्वतःला कसं राहायला आवडतं, स्वतःचे विचार कसे असले पाहिजे हा पूर्णपणे सर्वस्वी आपल्या स्वतःचा निर्णय असला पाहिजे. आणि काही गोष्टी जर आपल्याला इतरांच्या म्हणण्याप्रमाणे, आपल्या घरच्यांच्या म्हणण्याप्रमाणे कराव्या जरी लागत असेल ना, त्यात आपलं मन नसेल किंवा आपल्याला त्या करायच्या नसतील तर अशा गोष्टी फार काळ टिकत नाही, कारण ती दुसऱ्यांनी लादलेली आपल्यावर गोष्ट असते. म्हणूनच म्हणते की इतरांचा विचार केला जरी असेल तर आता करणं सोडून द्या, तुमच्या मनाप्रमाणे जगा, तुम्हाला काय वाटतं याकडे जास्त लक्ष द्या. कारण लोक काय म्हणतील, लोक तर म्हणतीलच म्हणतील, त्याचा विचार आपण सोडून द्यायला हवा. म्हणून तुम्हीसुद्धा लोक काय म्हणतील ह्याचा विचार करून कसं बोलायचं, कसं राहायचं, कसे कपडे घालायचे, काय करायचं, पार्टीला जायचं, नाचायचं, इव्हन सगळ्या गोष्टींचा जर तुम्ही विचार करत होते तर तो आत्ताच थांबवा आणि स्वतःला वाटतं तसं करून बघा. आता चौथ्या नंबरची वाईट सवय ती म्हणजे गॉसिप करणं सोडा. कधी कधी ना फोनवर बोलता बोलता म्हणा किंवा फेस टू फेस मैत्रिणीशी, शेजाऱ्यांशी बोलता बोलता आपलं इतकं हेल्दी टॉपिकवर डिस्कशन चालू असतं, बोलणं चालू असतं, पण कधी तो टॉपिक ना गॉसिपमध्ये बदलतो हे आपल्याला कळतसुद्धा नाही आणि आपण एखाद्या तिसऱ्या चौथ्या व्यक्तीचं गॉसिपिंग चालू करतो. आणि जेवढं निगेटिव्ह आपण बोलू ना त्याचा इम्पॅक्ट इतरांवर, आपल्या स्वतःवरही होतोच. आणि ज्या व्यक्तीबद्दल आपण गॉसिप करत असतो, समजा त्या व्यक्तीपर्यंत ती गोष्ट पोहोचली किंवा तिला ऐकायला मिळाली, आणि नेहमी गोष्ट पोहोचताना ना थोडीशी वाढवूनच पोहोचते हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. तो व्यक्ती आपल्याबद्दल काय विचार करेल, आपली रिलेशन तर खराब होणारच, पण आपली इमेजसुद्धा डाऊन होते आणि आपल्याला त्याच कॅटेगरीतली व्यक्ती समजल्या जाते. म्हणून गॉसिप करण्यामध्ये वेळ घालवण्यापेक्षा आपला इतका छान आपल्याला वेळ मिळतो तो एखाद्या चांगल्या कामासाठी यूज करा. गॉसिप करणं खरंच खूप वाईट असतं आणि ते शोभाही देत नाही, आपल्या इमेजला ते सूटही होत नाही. म्हणून गॉसिप करणं आपल्याला आत्ताच सोडायचं आहे, त्यांनी खूप एनर्जी वेस्ट होते आणि वेळसुद्धा वाया जातो. त्यानंतर पाचव्या नंबरची सवय, आता ही वाईट सवय आहे असं मी म्हणणार नाही, पण ती सवय आहे ती म्हणजे काही गोष्टींना पॉझिटिव्हली घ्यायला शिका. जर कुणी आपल्याला काही बोलून गेलं, काही ॲडवाईस दिलं, तर खरंच त्याची आपल्याला गरज आहे का, किंवा खरंच ह्यातून आपल्याला काही शिकता येईल का, यातून आपली काही इम्प्रूव्हमेंट होऊ शकते का, ह्याचा विचार आधी करा. निगेटिव्ह न घेता इम्प्रूव्ह आणि पॉझिटिव्ह चेंज जर होत असेल कुणाच्या अशा टोमण्यांनी किंवा ॲडवाईजनी किंवा काही बोलण्यानी, तर त्याचा फायदा आपल्यालाच आहे की. म्हणूनच काही गोष्टी पॉझिटिव्हलीसुद्धा घ्यायला शिका. एक्झाम्पल मी इथे सांगते.
हे खूप छोटंसं एक्झाम्पल आहे. जर मला कोणी म्हटलं की तुझा ड्रेसिंग सेन्स चांगला नाही, आता मी त्याबद्दल विचार करायला हवा की खरंच मला इम्प्रूव्ह करायची गरज आहे का, मी हे एक ॲडवाईज म्हणून घ्यायला पाहिजे का, जशी काळाची गरज आहे तसं बदलायला पाहिजे, जिथे आपण राहतो त्याप्रमाणे आपण राहायला पाहिजे असं आपण म्हणतच असतो. म्हणून ती गोष्ट पॉझिटिव्हली घ्यायला शिका आणि त्यातून खरंच जर इम्प्रूव्हमेंट करता येत असेल, ते पॉझिटिव्हली घेता येत असेल तर पॉझिटिव्हली घ्या. म्हणजे ना त्याबद्दल आपण जो मी पहिला पॉईंट सांगितला ओव्हर थिंकिंग, त्याचा विचार करणार नाही आपण आणि ती पॉझिटिव्हली गोष्ट घेऊन त्यांनी आपल्याला फायदा होत असेल, आपल्यामध्ये इम्प्रूव्हमेंट होत असेल तर काय वाईट आहे. म्हणून प्रत्येक गोष्ट निगेटिव्हली न घेता थोडासा विचार करायचा आहे आणि ती गोष्ट पॉझिटिव्हली घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यानंतर सहाव्या नंबरचा पॉईंट आहे आपलं जेवण. आता छान आनंदी राहायचं असेल, हसत खेळत राहायचं असेल तर त्यासाठी आपलं आरोग्य हे चांगलं असायला पाहिजे, आपण निरोगी असायला पाहिजे. आणि त्यात सगळ्यात मोठा वाटा आहे तो म्हणजे आपण काय जेवतो, कसं फूड घेतो, बॅलन्स डाएट घेतो का याकडे, आणि याकडेच आपण दुर्लक्ष करतो. आपल्याला वेट कमी करणं आणि हेल्दी राहणं यामध्ये ना खूप फरक आहे. वेट कमी करण्यासाठी एक्सरसाइज आणि फूड दोन्ही लागतं, पण आपल्याला हेल्दी राहायचं असेल ना तर बॅलन्स डाएट खूप महत्त्वाचा आहे आणि त्याचा इम्पॅक्ट आपल्या बॉडीवर तर होतोच, पण आपल्या विचार करण्याची क्षमतावर सुद्धा होतो. म्हणजे आपण खूप पॉझिटिव्हली आणि खूप आनंदी राहू शकतो जेव्हा आपण अगदी छान पदार्थ जेवतो, बॅलन्स डाएट घेतो. आपण ना या गोष्टीकडे लक्ष देत नाही, पण या गोष्टीकडे सुद्धा जातीने लक्ष देणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर सातव्या नंबरचा पॉईंट तो म्हणजे खूप रात्रीपर्यंतचं जागरण. आता झोप पूर्ण झाली नाही तर आपली सकाळ कशी होईल, अगदी अस्वस्थ आणि कशातही लक्ष न लागणारी. म्हणून किमान आपल्याला जेवढ्या झोपेची गरज आहे ना तेवढी झोप ही रोजच्या रोज घेतलीच पाहिजे. याने आपल्याला फ्रेश, पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिक वाटेल. आणि या उलट जर आपली झोपच झाली नाही तर आपण आनंदी आणि हसत खेळत कसं राहू, कारण आपली झोपच अपुरी असेल म्हणून आपण अस्वस्थ असू. त्यामुळे खूप रात्रीपर्यंत जागू नका, लवकर झोपा आणि लवकर उठा. त्यानंतर आठव्या नंबरचा पॉईंट आहे जे आपण नेहमी ऐकत असतो, रिकामं डोकं सैतानाचं घर. मला वाटतं हे सगळ्यांना मान्य आहे. म्हणूनच ना थोडं बिझी राहण्याचा प्रयत्न करा. आपण काय करतो, बिझी राहणं म्हणजे फोन घेऊन बसतो आणि इंस्टाग्रामवर रील्स स्क्रोल करत करत आपला कितीतरी वेळ वाया जातो. याला बिझी राहणं म्हणत नाही. तर आपल्याला काय करायला आवडतं त्यातून आपल्याला थोडंसं छानही वाटेल आणि काही ना काही हेल्दी असं करता येईल, म्हणजे इन्कमचा सोर्स असेल तर खूपच छान. पण ज्याने आपलं मन रमतं, आनंदी राहतं, उत्साही वाटतं आपल्याला, आपल्या काही आवडी, बुक्स वाचणे, पूजेचं, इतर बाहेर फिरायला जाणे, अशा बऱ्याचशा गोष्टी असतात ज्यातून आपण बिझी राहू शकतो आणि त्यातूनच आपल्याला पॉझिटिव्हिटी, एनर्जी आणि छान वाटतं. जेव्हा आपण बिझी राहतो आपलं डोकं आहे ना इतर गोष्टींकडे जात नाही. जेव्हा आपल्याकडे करण्यासारखं काहीच नसतं तेव्हा आपण 8 दिवसापूर्वीची सुद्धा गोष्ट काढतो आणि त्याबद्दल विचार करत बसतो, कारण आपल्या डोक्यात दुसरा काहीच विचार नसतो आणि त्यामुळे काय होतं, आपणच दुःखी अस्वस्थ राहू. म्हणून रिकामं डोकं सैतानाचं घर, म्हणून स्वतःला नेहमी बिझी ठेवा. त्यानंतर सगळ्यात लास्ट आणि खूप महत्त्वाचा आणखी एक पॉईंट, तो म्हणजे निगेटिव्ह अप्रोच हा आपल्याला बदलायचा आहे. कधीकधी ना आपण एखाद्याशी संवाद करताना, बोलताना नेहमी निगेटिव्ह आणि आपलं दुःखच सांगत बसतो. त्याचा इम्पॅक्ट त्या समोरच्या व्यक्तीवर तर पडतोच, एक निगेटिव्ह व्यक्ती म्हणून आपल्याकडे बघितलं जातं. म्हणून खूप दुःखाच्या किंवा निगेटिव्ह गोष्टी केल्यापेक्षा आपल्याला छान पॉझिटिव्हिटी आणि आनंद द्यायचा आहे. कारण जे आपण बोलतो, जे आपण करतो त्याचा पूर्ण इम्पॅक्ट हा आपल्या स्वतःवर होत असतो, आपल्या घरावर होत असतो. म्हणून घरात असू देत, बाहेर असू देत, निगेटिव्ह अप्रोच ठेवायचा नाही. नेहमी पॉझिटिव्ह राहण्याचा किंवा पॉझिटिव्हिटी देण्याचा प्रयत्न करायचा. या जर सगळ्या गोष्टी आपण केल्यात ना तर आपण नेहमीच आनंदी आणि सुखी राहू. यापैकी काही ज्या वाईट सवयी आहेत त्या खरंच बदलणं थोडंसं कठीण आहे. म्हणजे काही जणांना खूप गॉसिप करायची सवय असते, ती सवय सोडायला थोडासा त्रास होईल किंवा वेळ लागेल, पण नक्की करून बघा. त्यानंतर ओव्हर थिंकिंग, मी सुद्धा यावर काम करते आहे आणि तुम्हालासुद्धा ओव्हर थिंकिंगची सवय असेल तर तुम्हीसुद्धा यावर काम करणं आजपासूनच चालू करा. त्यानंतर बॅलन्स फूड आत्तापासूनच सुरुवात करा, नंतर खूप उशीर होतो आणि आपल्याला कळतसुद्धा नाही. तर काही वाईट सवयी ज्या आपल्याला आत्ताच्या आत्ता बदलायच्या आहे, इव्हन त्याची सुरुवात करून बघा, त्यातून तुम्हाला पॉझिटिव्ह काहीतरी इम्पॅक्ट होईल, काहीतरी पॉझिटिव्ह मिळेल आणि आनंदी सुखी राहण्यासाठी आणखी काय हवं आहे. वाईट सवयी सोडता आल्या तर नक्कीच सोडून बघा. काही सवयी मी सांगितल्या आहे, यापेक्षाही बरेचसे असे पॉईंट आहे, पण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच शेअर करेल. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. चला मग उद्या भेटूया. बाय.